माझे मिस्टर, मी सकाळी उठले 7ला, त्याच्या आधीपासून घरात नाहीत. मी 8च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. 8च्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली, तर मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला, तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव, यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये.
कशामध्ये सांगितलं?
चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं. म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला, मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रावरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर PI साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकील, तुला काय करू नये. हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत आहे का, हा माझा प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली? नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं, कशामुळे झालं?
ते मला म्हणत होते, त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता, त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या, त्यांच्यावर कुठं काही नाही, पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला. तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कलेक्शन करतो, तो वाळूचं हे करतो, तर तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे, तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेलं की मी वरिष्ठ आहे, नाही तू वरिष्ठ आहे, तू त्याच्याकडे कामं करून घेतले. तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेबांनी बघून घेतील. साहेबांना म्हणलं माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला, तरी साहेबांनी दिला नाही. मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही, मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही. पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही, काय नाही, काय नाही, ते ड्युटीला कुठं हजर झाले नाहीत, काय नाही. मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची, त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही. मी काल मी 2 दिवसासाठी Indapur ला चला म्हणलं, आता पोराची शाळा भरली चला म्हणलं Indapur ला, तर ते येत बी नव्हते. ते म्हणायचे नाही मला जायचं नाही. मी म्हणलं का, तर नाही तुला सांगतो परत. आणि त्यांनी मला काही बोललेच नाही. तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते, काल दिवसभर फिरत होते. काल 5 वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून. पण त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की PI साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना, तुम्ही ड्युटी संदर्भात काय बी माझ्या नवऱ्याला बोला, पण धमक्या देणं हे कुठे, गाडून टाकील असेल, PI बघितले असेल, हे ते, हे माझं फक्त म्हणणं आहे. माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर मी Police स्टेशन समोर माझ्या लेकरबाळासोबत मी Police स्टेशनवर आत्महत्या करेन.
या व्यतिरिक्त काय वाद आहेत का, असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का? आणि गेले महिनाभर मग तुम्ही राहत कुठं होता?
मी गेल्या महिन्यापासून, मी गेल्या 25 एप्रिलपासून मी गावाकडे, यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो. 27 एप्रिलला ते आले तिकडं, 27 एप्रिलपासून ते कामावर नाहीत. मी त्यांना विचारलं तुम्ही का सुट्टीवर आहे, का सुट्टीवर आहे, तर त्यांनी सांगितलं, ते काही सांगत नव्हते. एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चाललोय, Baramati ला चाललोय, एवढ्या विकेट तर काय नाही. ते गेले 15 दिवसात तर एवढ्या येड्यासारखं करत होते की काय सांगायचं नाही. तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही माझा कोणता तर.
इतर ठिकाणी काही तुम्ही शोध घेतला का त्यांचा, कोणाकडे गेलेत वगैरे काय वाटतं का? यापूर्वी पण ते अशा पद्धतीनं बेपत्ता झाले होते आणि त्याचे तक्रारी देखील पोलीस ठाण्याला दाखल आहेत अशी पण माहिती आता पोलिसांकडे मिळाली.
हां, ह्याच्यापूर्वी पण ते गेले होते, पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चिठ्ठी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन, ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा, त्याच्यामुळे ते गेले होते. गेल्या गेल्या 2-4 वर्षामध्ये पण गेले होते, पण त्यांना असं नाही. आता मला जास्त भीती वाटते, कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काय घेऊन बसू आणि ह्या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसू, त्याच्यामुळं मला बाकीचं काय माहिती नाही. मला माझा नवरा पाहिजे, नाही नवरा भेटला तर मी आणि माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं ते.